नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. यंदा म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामध्ये पाच ऑगस्ट ते तीन सप्टेंबर या दरम्यान श्रावणमास असणार आहे. श्रावण महिना जसा जवळ यायला लागतो तसे आपल्याला काही प्रश्न पडतात, कारण आपली तयारीसुद्धा त्यानुसार सुरू झालेली असते आणि काही गोष्टींच्या बाबतीत द्विधा मनस्थिती तयार झालेली असते. आता श्रावण महिना असेल किंवा कोणत्याही प्रकारचे सणवार असतील, आपण ते काही पहिल्यांदाच पाळत आहोत किंवा पहिल्यांदाच साजरे करणार आहोत असा भाग नाही, पण वर्षभरामध्ये आपण श्रावण महिन्याच्या व्यतिरिक्तसुद्धा बरेच व्रतवैकल्य पाळतो, बऱ्याच प्रकारचे सणवार साजरे करतो. प्रत्येकाचे नियम किंवा पूजेची पद्धत, सणवार साजरे करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याच प्रकारचे नियम पाळतो. आणि मग पुन्हा श्रावण महिना येताना संपूर्ण वर्षभराचा तो कालावधी लोटलेला असतो, त्यामुळे मग आपल्याला काही गोष्टींच्या बाबतीत संभ्रम म्हणजे द्विधा मनस्थिती तयार होते आणि काही गोष्टी आपल्याला पुन्हा नव्याने आठवायला जरा वेळ लागतो किंवा मग काही गोष्टी आपल्याकडून विसरून जातात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये आपण कोणत्या गोष्टी पाळल्या पाहिजे, कोणत्या नवीन गोष्टींची खरेदी केली पाहिजे, कोणत्या गोष्टींची तयारी आपण आधीपासूनच करून ठेवली तर आपला ऐनवेळी गोंधळ होणार नाही. कारण यंदा काय आहे, श्रावणी सोमवार किंवा मग दुसरा काही सण असेल श्रावण महिन्यातला तर त्या तारखा एकाच दिवशी आहेत, म्हणजे त्यांची जी तिथी आहे ती एकाच तारखेला आहे, त्यामुळे मग बऱ्याच प्रकारची धावपळ आपल्या मागे होऊ शकते. आणि जरी तुम्हाला या गोष्टी माहिती असेल तरी पण मला असं वाटतं जे कोणी नवीन आहेत किंवा मग ज्यांना या गोष्टींच्या बाबतीत काहीच माहिती नाही आहे किंवा मग काही जणांना विसर पडतो पूर्ण वर्षाचा कालावधी लोटल्यामुळे, तर त्यांना एक आठवण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल आणि त्यांच्याकडून कोणत्याही गोष्टींचा विसर पडणार नाही. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा महिना आहे असं आपण म्हणतो. यंदा पाच ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार आहे. योगायोगाने श्रावण महिन्याची सुरुवात आणि पहिला श्रावणी सोमवार सुद्धा त्याच दिवशी आलेला आहे. म्हणजेच काय, श्रावण महिना तर भगवान शिवशंकरांचा महिना, पण सोमवार सुद्धा कोणत्याही महिन्यातला असो आपण तो भगवान शिवशंकरांचा वार आहे म्हणून ओळखतो. तर किती छान योग जुळून आलेला आहे. आपला पहिला श्रावणी सोमवार सुद्धा ज्या दिवशी असणार आहे त्याच दिवशी पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. त्यानंतर बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर अशा पाच सोमवारी आपल्याला श्रावणी सोमवारांचं व्रत करायचं आहे. मंगळवार असेल तर मंगळागौरीची पूजा, बुधवार असेल तर बुध देवतेची पूजा, गुरुवारी आपल्या भगवान श्रीहरी विष्णूंची किंवा बृहस्पती देवांची पूजा, शुक्रवारी ज्योतीची पूजा, शनिवारी मारुतीची पूजा, अशा संपूर्ण सातही वारांना आपण श्रावण महिन्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे वार म्हणून पाळतो आणि प्रत्येक वाराला आपण काहीतरी सेवा करतो. म्हणजेच काय, संपूर्ण महिनाभर आपण देवी देवतांची सेवा उपासना करत असतो. संपूर्ण महिना सणावारांचा आणि व्रतवैकल्यांचा असल्यामुळे साहजिक आपण उपवास करू किंवा काही पूजा अर्चा घालू. आणि सध्या पावसाळ्याचे दिवससुद्धा सुरू आहे. आपली जर काहीच तयारी नसेल आणि पावसा पाण्याचा आपल्याला बाहेर पडावं लागणार असेल तर अर्थातच आपली तारांबळ होणार आहे.
त्यामुळे मग काही गोष्टी तुम्ही आधीच तयार करून ठेवा, काही गोष्टी तुमच्या घरामध्ये आधीच आणून ठेवा, म्हणजे तुमच्याकडून वेळसुद्धा वाचेल आणि तुम्ही अगदी सुरळीत सगळ्या गोष्टी करू शकाल. एक एक गोष्ट मी तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला उपवास करायचे आहेत ना, तर मग तुमच्या उपवासाच्या पदार्थांसाठी लागणारं मीठ तुम्हाला बाजूला काढून ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये प्रत्येकजण हे उपवास करेल असं नाही, काही जण भाजीपोळी म्हणजे आपल्या स्वयंपाकामध्ये जे काही अन्नपदार्थ खातात तेच खातील, पूजा करतात, पण काही जण उपवास करणं टाळतात. आरोग्याच्या समस्या असतील किंवा प्रत्येकाची वेगवेगळी कारणं असतात, तर मग स्वयंपाक करणं आपल्या घरामध्ये आलंच. आता याचा अर्थ असा नाही की आपल्या संपूर्ण घरातले सगळेच सदस्य उपवास करतील. त्यामुळे तुमच्या उपवासाचं जे काही मीठ आहे म्हणजे उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी जे काही मीठ लागणार आहे ते तुम्ही बाजूला काढून ठेवा. शक्यतो उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी वेगळं मीठ मिळतं, ज्याला आपण सेंधा नमक किंवा सैंधव मीठ म्हणतो, जे हलकंसं गुलाबी रंगाचं असतं आणि थोडंफार महागसुद्धा असतं आपल्या या पांढऱ्या मिठापेक्षा. त्यामुळे मग तुम्हाला जर ते घेणं शक्य असेल तर तुम्ही ते घ्या, किंवा मग आपलं बारीक मीठ असेल किंवा जाड मीठ असेल पण त्याची एक सेपरेट बरणी करा, जेणेकरून खरकटे किंवा स्वयंपाकातील अन्नपदार्थांचे हात त्या मिठाला लागणार नाही आणि तुमच्याकडून उपवासाचं म्हणजे कोणत्याही नियमांचं उल्लंघन होणार नाही. तर मीठ तुम्हाला बाजूला काढून ठेवायचं आहे. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काही भांडी बाजूला काढून ठेवायची आहेत, जी तुम्हाला उपवासाचे पदार्थ शिजवण्यासाठी, बनवण्यासाठी किंवा उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी कामात येतील. एखादी कढई असेल, त्याचबरोबर उचटणी किंवा उलथाणं ज्याला आपण म्हणतो, चमचा असेल तर ते सगळं बाजूला काढून ठेवा. उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी तुम्हाला ताट, वाटी, डिश काय जे काही लागेल ते सगळं बाजूला काढून ठेवा. पण कोणते भांडे तुम्ही बाजूला काढायचे, तर ज्यामध्ये पूर्वी कधीही मांसाहार शिजवला गेला नाहीये तर असे भांडे तुम्हाला बाजूला ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचं उपवासाचं किंवा व्रताचं पावित्र्य राखलं जाईल. याचं कारण म्हणजे काय आहे, तर काही घरांमध्ये कसं काही व्यक्ती शाकाहारी असतात तर काही व्यक्ती मांसाहारी असतात, पण त्या शाकाहारी व्यक्तींना भांड्यांचा काहीच प्रॉब्लेम नसतो की भलेही आपल्या घरातील इतर व्यक्तींनी यामध्ये मांसाहारी पदार्थ शिजवलेले आहेत, मग दुसऱ्या वेळेस त्यामध्ये शाकाहारी पदार्थ शिजवले जातात आणि ते खाण्यास काहीच प्रॉब्लेम नसतो. तर काही जणांचं कसं असतं की कडक देवपूजेचे नियम पाळतात, वर्षभरामध्ये भरपूर प्रकारची व्रतवैकल्ये सणवार साजरे करतात, मग त्यांना ते स्वतः शाकाहारी असल्यामुळे मांसाहाराचे भांडे अजिबात शाकाहार शिजवण्यासाठी चालत नाही. मग ते पहिल्यापासूनच नियम बनवून ठेवतात की आपले मांसाहाराचे भांडे सेपरेट असणार, ज्या वेळेस आपल्या घरी मांसाहार केला जातो त्यावेळेस आपण ते पदार्थ त्याच भांड्यात शिजवायचे. पण मग काही घरांमध्ये एकदम मिक्स असतं की आम्हाला काहीच अडचण नाही. मग तुमच्या घरात सुद्धा असं राहत असेल, भलेही तुम्ही मांसाहारी असाल, पण मग आता श्रावणाच्या निमित्ताने तुम्ही पूर्ण महिनाभर शाकाहारी असणार आहात, कारण तुम्हाला देवपूजेचं सगळं करायचं आहे किंवा व्रतवैकल्य करायचं आहे. मग या सगळ्यांसाठी तुम्हाला ते भांडे बाजूला ठेवायचे आहे आणि ज्या ज्या दिवशी तुमचं व्रत असेल, उपवास असेल, तर त्यानिमित्ताने तुम्हाला जे काही पदार्थ बनवायचे आहेत, शिजवायचे आहेत, तर मग त्यासाठी तुम्ही त्याच भांड्यांचा वापर करा.
यातच अजून एक महत्त्वाची गोष्टही सांगायची आहे. जी भांडी खास आपण उपवासाच्या वेळी वापरायची म्हणून बाजूला काढून ठेवणार आहोत त्यामध्ये शक्यतो तांब्या पितळेची भांडी किंवा ॲल्युमिनियमची भांडी ठेवू नका. ॲल्युमिनियम तसंही आपल्या आरोग्यासाठी खूप हानिकारक मानलं जातं, त्यामुळे ते कायमस्वरूपीच आपल्या जीवनावश्यक वस्तूंमधून बाजूला काढून टाकलं तर चांगलं आहे. पण तांब्या पितळेची जी काही भांडी असतात त्यामध्ये उपवास सोडणं किंवा उपवासाचे पदार्थ बनवणं आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे मग तुमच्याकडे सुद्धा पितळेचं वगैरे ताट असेल आणि ते तुम्ही खास उपवास सोडण्याच्या वेळा किंवा काही विशेष अन्नपदार्थ केला त्यावेळेस खाण्यासाठी वापरत असाल तर मग इतर वेळा काही अडचण नाही, पण ज्या ज्या वेळेस तुम्हाला उपवास असेल त्यावेळेस तुम्ही ही भांडी वापरायची नाही. शक्यतो स्टीलच्या ताटामध्ये तुम्ही जेवण करू शकता किंवा केळीच्या पानावर तुम्ही जेवण केलं तर अतिउत्तम, कारण केळीच्या पानांमध्ये जे काही आयुर्वेदिक गुणधर्म असतात तेही अन्नपदार्थांच्या माध्यमातून तुमच्या पोटात जातात. पण मग तांब्या पितळेला वर्ज्य मानलेला आहे, त्यामुळे मग तो धातू तुम्ही वापरू नका. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत किंवा श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापर्यंत तुमच्या किचनची म्हणजे स्वयंपाकघराची आणि तुमच्या घरात असणाऱ्या शीतकपाटाची म्हणजेच फ्रीजची साफसफाई करायची आहे. याचं कारण म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये मांसाहारी पदार्थ केले खाल्ले जातात. आता प्रत्येक कुटुंब असं नाही की ते पूर्णपणे शाकाहारी आहे आणि प्रत्येक माणूस असाही नाही आहे की तो देवाधर्माचं करतो म्हणजे तो मांसाहार करत नाही. पण मग काही जणांचं कसं असतं की व्रतवैकल्य सणवार असल्यावर त्यांनाही समजतं की आपण या काळामध्ये सात्विक आहार घेतला पाहिजे. तर मग श्रावण महिन्याच्या निमित्ताने तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघराची साफसफाई करायची आहे, जेणेकरून जिथे कुठे मांसाहाराचे चुकून माकून हात लागलेले असतील तर तेही स्वच्छ होऊन जातील, तुमच्याकडून व्रताचं पावित्र्य राखलं जाईल. आणि शीतकपाट म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये बऱ्याच वेळा आपण काही उरलेले मांसाहारी पदार्थ वगैरे ठेवतो किंवा काही जण अंडे वगैरे पण ठेवतात. आणि आता तुम्ही उपवास करणार आहात तर मग असं व्हायला नको. कधी कधी काय होतं की आपण फुलं वगैरे सुद्धा आधी आणून ठेवतो की दुसऱ्या दिवशी ऐनवेळा किंवा सकाळी सकाळी आपलं जाणं होणार नाही. तर मग शहरी भागात असं होतं की फुलं आणली जातात आणि ती कापडामध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये वगैरे गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवतात, जेणेकरून देवपूजेसाठी वापरता येतील. मग आपल्या फ्रीजमध्ये जर काही मांसाहारी पदार्थ अगोदर ठेवलेले असतील आणि त्यातच आपण देवपूजेची जी फुलं किंवा काही पदार्थ ठेवले तर ते कितपत योग्य असणार आहे. त्यामुळे मग या दोन्ही गोष्टींची तुम्ही व्यवस्थित सफाई करून घ्या. शक्यतो आपण ज्याच्यावर अन्नपदार्थ शिजवतो ती आपली गॅसची शेगडी असेल किंवा चूल असेल किंवा इलेक्ट्रिक शेगडी असेल तर तीसुद्धा तुम्ही व्यवस्थित पुसून घ्या. तुमचा जो किचन ओटा असतो तर मग त्यासाठी तुम्ही काय करायचं, एका भांड्यामध्ये थोडंसं हळदीचं पाणी करायचं, त्यामध्ये तुम्ही लिंबू वगैरे सुद्धा पिळू शकता किंवा ह हळदसुद्धा आपली जंतुनाशक आहे. तर मग पावसाळ्यामध्ये भरपूर वेळा काही चिकट अन्नपदार्थांमुळे किंवा ओलसरपणामुळे जीवजंतूंची वाढ आपल्या स्वयंपाकघरामध्ये कळत नकळत होऊ शकते. तर मग ते सगळं व्यवस्थित करण्यासाठी म्हणून तुम्ही त्या पाण्याने तुमचा किचन ओटा पुसून घेऊ शकता. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण खरेदी करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही तुमच्या घरी तुम्हाला महिनाभर पुरतील एवढे कांदे आणि लसूण आणू शकता. आता जे शेतकरी आहे ज्यांच्या घरीच हे सगळं पिकतं, म्हणजे कांदा असेल, लसूण असेल किंवा सर्व प्रकारच्या भाज्या असतील, फळं असतील, तर त्यांना काही अडचण नाही. पण कांदा लसूण हा तामसिक अन्नपदार्थ म्हणून आपण यांच्याकडे बघतो, त्यामुळे आपल्याला उपवास सोडताना सुद्धा या पदार्थांचा वापर करायचा नसतो. आणि बाकी वेळा म्हणजे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा बरेच जण कांदा लसूण खाणं टाळतात. पण मग तुम्हाला असं करणं शक्य नसेल, पण मग ज्या ज्या वेळेस तुमचं व्रतवैकल्य असेल तर मग नैवेद्य म्हणा किंवा उपवास सोडताना म्हणा तुम्ही कांदा लसणाचा वापर करू नका. आणि मुख्य म्हणजे आपण उपवासामध्ये बटाटे वापरतो, तर मग बरेच जण काय करतात, कांदे बटाटे लसूण सगळं काही एकाच टोपलीमध्ये किंवा जाळीमध्ये भरून ठेवतात. तर तुम्ही कांदे लसूण वाटल्यास एका जाळीमध्ये ठेवू शकता, पण बटाटे वेगळे ठेवा, म्हणजे सेपरेट ठेवा, जेणेकरून उपवासाचे पदार्थ तुम्ही जेव्हा बनवाल त्यामध्ये बटाटा वापराल तरी पण मग त्याला काही अडचण नसणार आहे. ही गोष्ट तुम्ही पाळा. आणि दुसरी गोष्ट अजून एक ही आहे की बऱ्याच घरांमध्ये चातुर्मास पाळला जातो, तर चातुर्मासाच्या निमित्ताने चार महिने काही लोक कांदा आणि लसणाचं सेवन करत नाही. तर मग तुम्हाला स्वयंपाक बनवताना तीसुद्धा आठवण ठेवायची आहे की ज्यांचं ज्यांचं चातुर्मास पाळणं चालू आहे त्यांनी जर हे पदार्थ बनवलेले त्यांनी जर हे पदार्थ वर्ज्य केलेले असतील तर मग आपण ते त्या पदार्थांमध्ये घालता कामा नये. तर मग त्यासाठी तुम्ही कांदा लसूण डायरेक्ट वेगळं ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी त्याची आठवण येत राहील. यानंतरचा पुढचा प्रश्न तुमच्यापैकी बरेचसे जण व्रतवैकल्य असल्यावर विचारतच असतात आणि तो प्रश्न आहे मांसाहाराच्या बाबतीत. काही जणांचं असं म्हणणं येतं की आमच्या दोन्ही वेळच्या जेवणामध्ये मांसाहारी पदार्थ असतातच आणि आम्ही त्या वाचून काही राहू शकत नाही. शक्यतो कोळी बांधव जे असतात तर त्यांच्या दोन्ही वेळच्या जेवणामध्ये मासे म्हणा किंवा इतर मांसाहारी पदार्थ असतातच, कारण ते त्यांचं मुख्य अन्न आहे. मग त्यांच्या घरामध्ये व्रतवैकल्य होत नाही का? होतात. पण मग जरी म्हणजे जे कोणी व्रतवैकल्य करतं ते तर हा नियम पाळतात की आपण पूर्ण महिनाभर किंवा जोपर्यंत आपले उपवास चालू आहे तोपर्यंत आपण शाकाहारी खाऊ, पण मग बाकी जणांसाठी आपण हे बनवायचं का, हा त्यांचा प्रश्न असतो. मला तुम्हाला हे सांगायचं आहे, वैज्ञानिकदृष्ट्या आपली जी काही शरीराची पचनसंस्था असते ती पावसाळ्यामध्ये क्षीण झालेली असते. आणि दुसरी गोष्ट ही आहे, मांसाहारी जे काही पदार्थ असतात तर पावसाळ्यामध्ये त्यामध्ये जीवजंतूंची किंवा जीवाणूंची वाढ ही जास्त होते, त्यामुळे आपल्यासाठी ते हानिकारक आहे खाणं. म्हणून मांसाहारी पदार्थ श्रावणाची व्रतवैकल्य आहेत म्हणूनच नाही तर वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा त्याचं कारण आहे की त्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जोपर्यंत पावसाळा चालू आहे तोपर्यंत मांसाहार नाही केला तर चांगलं आहे. तुम्ही कडधान्य खाऊ शकतात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाऊ शकतात. त्यामध्ये सुद्धा तुम्ही शक्यतो फळभाज्या खाल्ल्या आणि जास्तीत जास्त करून कडधान्यांचा समावेश केला तर चांगलं राहील. कारण पालेभाज्यासुद्धा न खाण्याचं एक कारण आहे, जोपर्यंत आषाढ महिना चालू असतो किंवा पावसाळ्याचे अगदी पहिले दिवस असतात की ज्यामध्ये रेग्युलर असा पाऊस पडत नाही, कधीतरी पडतो किंवा सुरुवातीचे जे काही पाऊस असतात अगदी थोडा वेळ येतात आणि नंतर जातात, त्यावेळेस आपल्याला रानभाज्या मिळतात आणि त्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. त्या आपण अवश्य खाव्या, कारण वर्षभरातून आपल्याला त्या एकदाच पावसाळ्याच्या निमित्ताने खायला मिळतात. पण जसजसा पावसाळा वाढतो तसतसं काय होतं, पालेभाज्यांना माती येणं किंवा मग पालेभाज्यांवर अशी रोगराईची पानं येणं किंवा अळ्या वाढणं किंवा ती व्यवस्थित न मिळणं अशी बरीचशी कारणं असतात आणि पालेभाज्या लवकर खराबसुद्धा होतात. ही सगळी कारणं असल्यामुळे त्या पालेभाज्या जर आपण खाल्ल्या तर आपल्या पोटाला किंवा आपल्या पचनशक्तीला त्यांचा नक्कीच त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो उन्हात कडकडीत वाळवलेली जी काही कडधान्य आपल्याला बाजारात मिळतात किंवा आपण शेतकरी असू, आपल्या घरीच ते पिकत असेल आणि आपण ते उन्हाळ्यामध्ये सगळं वाळवण म्हणून साठवून ठेवलेलं असेल तर असे अन्नपदार्थ खाण्याचा सल्ला दिला जातो. बाकी फळभाज्यासुद्धा तुम्ही खाऊ शकतात. जे चातुर्मास पाळत असतील त्यांनी फळभाज्यांमध्ये शक्यतो वाल आणि वांगी या भाज्या खाऊ नयेत, कारण चातुर्मास पाळणाऱ्यांसाठी या भाज्या वर्ज्य मानल्या जातात. माशांचा प्रजनन काळ हा पावसाळा ऋतू असतो, त्यामुळे कोळी बांधवांनी मासेमारीसुद्धा या महिन्यांमध्ये बंद केलेली असते. शक्यतो ते लोक नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ दर्यामध्ये म्हणजे समुद्रामध्ये वाढवून किंवा अर्पण करून मग आपल्या मासेमारीच्या व्यवसायाला सुरुवात करतात. तर अशी बरीचशी वैज्ञानिक कारणंसुद्धा आहे की ज्यामुळे आपण पावसाळ्यामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा असतो. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, ज्यांना धार्मिक गोष्टी थोड्याफार पटत नाही तर त्यांनी निदान वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा हे नियम पाळायला शिकलं पाहिजे. आता आपण पूजा अर्चांबद्दलचे अगदी थोडक्यात पण महत्त्वाचे नियम जाणून घेऊया, जे तुमच्या सर्वांसाठी अतिशय उपयोगाचे ठरतील. महादेवांची पूजा म्हटली की आपण शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करतो. तर तुम्ही या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा महादेवांच्या नावाने व्रतवैकल्य कराल तर त्यावेळेस घालण्यासाठी पांढरे कपडे वेगळे काढून ठेवा, जे तुम्ही तुमच्या मासिक धर्मामध्ये किंवा सुतकामध्ये घातले नाही आहेत. शक्यतो आपल्याला हे समजतं की आपल्या घरामध्ये काही दुखवटा असेल किंवा सुतक असेल तर त्यावेळेस आपण काही नवीन कपडे वापरत नाही, पण चुकून माकून एखाद्याचं असं झालेलं असेल की आपण त्या कालावधीमध्ये हे पांढरे कपडे वापरले होते तर मग ते तुम्ही उपवास करताना म्हणजे व्रत करताना अजिबात वापरू नका. आणि महिलांनी मासिक धर्मामध्ये ज्या साड्या किंवा जे कपडे वापरले होते तर त्यांनी ते व्रतवैकल्यांच्या दिवशी घालू नका. तर अशी एखादी पांढरी साडी, पांढरा ड्रेस तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. आणि श्रावण महिना म्हणजे काय, सगळीकडे हिरवळ, हिरवागार असा ऋतू, त्यामुळे तुम्ही व्रतवैकल्यांच्या वेळा हिरवा रंगसुद्धा वापरू शकता. जसं की तुम्हाला बांगड्या घालायच्या असतील तर खास करून जेव्हा आपण एखादं व्रतवैकल्य करतो, सणावारांची पूजा करतो, त्यावेळेस आपल्याला काचेच्या बांगड्या घालण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या धर्मशास्त्रामध्ये काचेच्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे, ज्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या अतिशय मोकळ्या राहतात, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव येत नाही. एक प्रकारे या बांगड्यांची जी काही खळखळ आपल्या हातावरून होत असते त्यामुळे सुद्धा आपल्या संपूर्ण शरीरावर त्याचा एक सकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे मग काचेच्या बांगड्या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. तर तू तुम्ही त्यामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या घेऊ शकतात, लाल बांगड्या घेऊ शकतात किंवा मग तुम्हाला पिवळा रंग आवडत असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. पण हिरव्या रंगाचा वापर तुम्ही केला तर एक आपण निसर्गपूजा या महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात करत असतो, तर ते सुद्धा तुमच्यासाठी अतिशय शुभदायी ठरेल. तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घाल घालतात ते काळ्या रंगाचं असतं किंवा आपण धागा वगैरे आपल्या ग गळ्यामध्ये किंवा आपल्या पायामध्ये बांधतो तो काळ्या रंगाचा असतो, तो चालतो. पण बाकी तुम्हाला तुमच्या हातामध्ये काळ्या रंगाचं ब्रेसलेट घालायचं नाही आहे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ते काढून ठेवा. शक्यतो जेव्हा तुम्ही काही पूजा अर्चा करतात तेव्हा हातामध्ये एखादा सोन्याचा दागिना वगैरे असेल तर तो तुम्ही काढून ठेवा. म्हणजे आपल्याला काय संपूर्ण नतमस्तक होऊन देवाची पूजा करायची असते. सोनं किंवा इतर ज्या महागड्या वस्तू असतात ते आपण परिधान केलेलं असेल, शक्यतो आपण आपल्या हातांनी देवपूजा करतो तर ते एक मोहाचं प्रतीक म्हणून मानलं जातं. त्यामुळे शक्यतो आपण जेव्हा काही पूजा अर्चा व्रतवैकल्यांचं वगैरे करतो तर त्यावेळेस आपण तो दागिना बाजूला काढून ठेवायचा. गळ्यात घालायला काही प्रॉब्लेम नाही, पण हातामध्ये तुम्ही अंगठी वगैरे परिधान करत असाल तर तेवढ्यापुरती तुम्ही ती साईडला एखाद्या व्यवस्थितपणे व्यवस्थित ठिकाणी वगैरे ठेवून देऊ शकता. काळ्या रंगाची वस्त्र तुम्हाला संपूर्ण श्रावणात घालायची नाही आहे. मी तुम्हाला हे सांगितलं की आपल्या मंगळसूत्रातला धागा किंवा मंगळसूत्राचे काळे मणी वगैरे चालतात, आपल्या पायातला काळा धागा चालतो, आपल्या गळ्यातला काळा धागा चालतो, फक्त ब्रेसलेट असेल, आपल्या अंगावरची जी काही वस्त्र आपण परिधान करू ती शक्यतो काळ्या रंगाची वापरू नका. तर तुम्हाला मी रंगही सांगितले, हिरवा, लाल, पांढरा, पिवळा या रंगांना नक्कीच तुम्ही पसंती देऊ शकता आणि त्यांचे तुम्हाला सकारात्मक परिणामसुद्धा बघायला मिळतील. पूजा अर्चा किंवा व्रतवैकल्यांचे नियम थोडक्यात आपल्याला त्याग काय असतो हे शिकवतात. म्हणजे त्यातून आपल्याला हे समजतं की या गोष्टी वाचून आपण कसं राहू शकतो किंवा त्या गोष्टीची किंमत काय आहे. म्हणूनच उपवास करताना बऱ्याच वेळा बघा हा पदार्थ न खाता आपल्याला उपवास करावा लागेल किंवा असे असे नियमधर्म आपल्याला पाळावे लागतील, तर ते याच कारणासाठी. तर यामध्ये अजून एक नियम पुरुष मंडळी हा पाळतात की संपूर्ण महिनाभर दाढी कटिंग वगैरे करत नाही, म्हणजे केस कापत नाही थोडक्यात. तर मग ज्यांना ज्यांना हे शक्य असेल त्यांनी तो नियम नक्की पाळा आणि ज्यांना शक्य नसेल, कारण आता बरेचसे जण नोकरी करतात किंवा मग जॉबच्या ठिकाणी जावं लागतं, किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जावं लागतं, तर आपलं व्यवस्थित दिसणं किंवा आपण व्यवस्थित पेहरावामध्ये असणं खूप आवश्यक आहे. तर मग ज्यांना शक्य होईल त्यांनी नियम पाळा, ज्यांना अजिबातच शक्य नसेल तर त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. बरेचसे जण अनवाणीसुद्धा महिनाभर राहतात, म्हणजे कुठेही जायचं असेल तर बिना चप्पल बुटाचं जायचं. पण आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिली नाही आहे. आपल्याला काही गोष्टींमुळे त्राससुद्धा उद्भवू शकतो. आपण संपूर्ण महिनाभर बाहेर जायचं असेल तरी बिना चप्पल बुटाचं जाणं म्हणजे थोडंफार रिस्की ते असू शकतं. त्यामुळे हा नियम शक्यतो तुम्ही नाही पाळला तर चांगलंच आहे, बाकी तुमची इच्छा. पूजा अर्चा करताना तुम्ही तुमच्या आसपास किंवा तुमच्याजवळ कोणत्याही प्रकारची चामड्याची वस्तू ठेवू नका, ती वर्ज्य मानली जाते. शक्यतो आपण कमरेला जे काही बेल्ट लावतो, महिलासुद्धा लावतात आणि पुरुष मंडळीसुद्धा लावतात, तर मग जोपर्यंत तुमची पूजा अर्चा चालू आहे तोपर्यंत तुम्ही ती बाजूला कुठेतरी ठेवा आणि नंतर हवं तर वापरू शकता. तर जो नियम आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे प्रत्येक वेळा आपल्याला आपल्या घराबाहेर पडणं शक्य होणार नाही. तर पूजेसाठी, व्रतवैकल्यांसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या तुम्ही तुमच्या घरी आणून ठेवायच्या आहे. जसं की श्रावण महिन्याची सुरुवात सोमवारी होईल, पण त्या दिवशी शिवलिंगाबरोबर किंवा महादेवांबरोबर आपल्याला माता पार्वतीची किंवा आपल्या घरामध्ये असणारी पार्वतीरूपी अन्नपूर्णा देवी आहे तिचीही पूजा करायची असते. त्याचबरोबर बाहेर आपण तुळशीच्या पूजनाने तर आपल्या दिवसाची सुरुवात करतो, तर एक सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपण देवी अन्नपूर्णा, देवी पार्वती किंवा तुळशी मातेला बघतो. तर तुम्ही त्यांना पहिल्याच दिवशी काहीतरी सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. नंतर तुम्ही त्या स्वतः वापरल्या तरीसुद्धा चालतील. त्यामुळे घेतानाच तुम्ही अशा वस्तू घ्या की ज्यानं ज्या तुम्हाला नंतर स्वतः वापरता येतील. कारण नंतर प्रश्न असे येतात की ज्या वस्तू आम्ही त्यांना सौभाग्य अलंकार किंवा एक शृंगाराच्या वस्तू म्हणून अर्पण केल्या त्यांचं नंतर करायचं काय? मग काही जणी पाण्यामध्ये प्रवाहित करतात, परत आपणच कुठेतरी प्रदूषणाला कारणीभूत ठरतो. त्यामुळे मग हे सगळं टाळण्यासाठी या काही शृंगाराच्या वस्तू तुम्ही जेव्हा जेव्हा घेतात वेगवेगळ्या कारणांसाठी तर त्या शक्यतो तुम्हाला परत वापरता येतील अशा पद्धतीने किंवा अशा मापाच्या तुम्ही घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पूजेसाठी तुम्हाला काही कापड लागत असेल, दिवे लागत असतील किंवा तेल, तूप, धूप, अगरबत्ती जे काही लागत असेल ते सगळं तुम्ही घेऊन यायचं आहे. महादेवांच्या पूजेमध्ये गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. आता गंगाजल याचा अर्थ असा नाही की फक्त गंगेचंच पाणी म्हणजे गंगाजल. कोणत्याही पवित्र नदीचं, तीर्थक्षेत्राचं पाणी तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी वापरू शकता. बाजारामध्ये तुम्हाला ते सहज मिळून जाईल, तर तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये किंवा ड्रममध्ये ते घेऊन येऊ शकता, व्यवस्थितपणे ठेवू शकता. अशा ठिकाणी ठेवा जिथे कुणीही हात लावायला जाणार नाही. म्हणजे कधी आपल्या घरामध्ये मासिक धर्म असेल किंवा मग लहान मुलं कसं ज्या महिलेला मासिक धर्म वगैरे आहे तिच्यापाशी पण जातात, पुन्हा मग देवपूजेच्या साहित्यापाशी पण जातात. मग थोडंफार आपण ते पाळतो, व्रतवैकल्य असल्यावर पाळतो, किती पण नाही म्हटलं तर. त्यामुळे शक्यतो एखादी गोमूत्राची बाटली किंवा गुलाब पाण्याची बाटली आणि गंगाजलाची बाटली आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. आणि जर तुम्हाला हे सगळं अन्न ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी काय करायचं, थोडंसं जास्त प्रमाणात म्हणजे एखादी पूर्ण बाटली भरेल एवढं पाणी तुम्ही तयार करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी कापराची पावडर टाकायची आहे आणि त्या कापराचा सुगंध असलेलं जे पाणी आहे, तसंही भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये कापराला विशेष म महत्त्व आहे. कापराची आरती आपण लावतो तर ते कापूरयुक्त सुगंधित पाणी तुम्ही त्यांचा अभिषेक करण्यासाठी नक्कीच वापरू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण जेव्हा श्रावण महिना सुरू होतो त्या दिवशी किंवा मग नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये नाग नरसोबा लावतो, तर तो नाग नरसोबाचा कागद बाजारामध्ये आता सहज उपलब्ध होईल. ज्यांना उपलब्ध होणार नाही त्यांनी काय करायचं, नेटवरून तो फोटो डाउनलोड करायचा आणि त्याची प्रिंट काढून घ्यायची. बऱ्याच जणांच्या घरी श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तो नाग नरसोबाचा फोटो देवघरापाशी किंवा देवघराच्या आसपास कुठेतरी भिंतीवर लावला जातो, जेणेकरून श्रावणाच्या या महिन्यामध्ये नागोबाची पूजा होते, कारण त्याच्यावर नागोबाचं चित्र असतं, जिवत्यांचं चित्र असतं, बुध बृहस्पतीचं चित्र असतं. तर मग त्या व्रतवैकल्यांच्या वेळेस आपल्याला त्या कागदाला किंवा त्या फोटोला महत्त्व द्यावं लागतं. तर तुम्ही आठवणीने तो नागनरसोबाचा कागद तुमच्या घरी आणा, जो अतिशय महत्त्वाची वस्तू आहे श्रावण महिन्यातली. बाकी तुम्ही इतर म्हणजे कधी पण आणू शकता किंवा मग एखादं तुमचं राहिलं तर तुम्ही ते घेऊ शकता. पण मग काही जणांचं असं होतं, ऐनवेळा अरे तो नागनरसोबाचा कागद राहून गेला, अरे तो इथे मिळत नाही, मग आता ऐनवेळी काय करायचं, असं होतं ना. तर मग तुम्ही शक्यतो प्रिंट काढून ठेवा किंवा मग जे गावाकडे राहतात किंवा मग आपल्या महाराष्ट्रामध्ये शक्यतो श्रावण महिना जवळ आला की ते मिळून जातात. पण बरेचसे महाराष्ट्रीयन मराठी माणसं असे आहेत की जे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा राहतात पण सणवार साजरे उत्साहाने करतात. पण मग काही गोष्टींची जर कमतरता भासली की मग विचार करत बसतात, आपण हे कसं करायचं, ही वस्तू आपल्याकडे नाही आहे, ती गोष्ट नाही आहे. तर मग तुम्ही आधीच ती व्यवस्था करून ठेवली तर खूप चांगलं राहील. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपण शिवपार्वतीची वेगवेगळ्या निमित्ताने पूजा करत असतो. तो एक सौभाग्याचा महिना म्हणून सुद्धा पाळला जातो. त्यामुळे स्त्रियांनी या महिन्यामध्ये आपल्या हाताला मेहंदी अवश्य लावा. सौभाग्यकारक ज्या ज्या गोष्टी असतात त्या अवश्य करा. थोडा का होईना साजशृंगार तुम्ही व्रतवैकल्यांच्या निमित्ताने किंवा सणावारांच्या निमित्ताने अवश्य करा, जेणेकरून तुमचे पतिराजसुद्धा खुश होतील किंवा मग त्यांनासुद्धा त्यांच्या कामामध्ये यश मिळेल आणि तुम्ही सौभाग्यकारक गोष्टी केल्यामुळे तुमच्या पतीचं आयुष्य नक्कीच वाढेल. तर या छोट्या मोठ्या ज्या काही धार्मिक गोष्टी आहे त्यांना पण काही का होईना अर्थ आहे, त्या उगाचच व्यर्थ सांगायच्या म्हणून सांगायच्या असं आपल्या ऋषीमुनींनी किंवा पूर्वजांनी सांगितलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीला काहीतरी तथ्य आहे, कारण आहे. व्हिडिओचा शेवट करताना एका महत्त्वाच्या गोष्टीची आठवण करून देते, जिचा आपल्याला शक्यतो विसर पडतो म्हणजे पडतोच. बघा, आपण श्रावणाच्या निमित्ताने किंवा कोणत्याही सणावारांच्या निमित्ताने त्या पूजेची किंवा व्रताची सगळी काही तयारी करतो, साफसफाईची कामं असतील, सगळं अगदी व्यवस्थित पार पाडतो. पण आपल्या स्वयंपाकघरामध्ये भांडी धुण्यासाठी, घासण्यासाठी आपण जी काही घासणी वापरतो ती मात्र आपण तशीच ठेवलेली असते.
आणि असं आपण केलं आणि व्रतवैकल्यांच्या वेळी आपण सगळं काही सागरसंगीत केलं, पण ज्या भांड्यात आपण उपवासाचे पदार्थ खाल्ले किंवा ज्याच्यात शिजवले ते स्वच्छ करताना आपण साबण आणि घासणी जी काही वापरतो आणि अगोदर आपण त्या घासणीचा वापर मांसाहारी पदार्थ शिजवलेले भांडे स्वच्छ करण्यासाठी वापरलेले असेल तर मग त्याचा काहीच फायदा होणार नाही आणि आपल्याकडून सगळ्या नियमांचं उल्लंघन होऊन जाईल. त्यामुळे मग आषाढ महिना ज्या दिवशी संपेल, रात्री तुमचा स्वयंपाक होईल, रात्री जेव्हा तुम्ही भांडी कुंडी घासाल तर घा घासणीसुद्धा तुम्हाला कचरा कुंडीत फेकून द्यायची आहे आणि श्रावणाच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला नवीन घासणी भांडी घासण्यासाठी काढायची आहे, जेणेकरून सगळे नेमधर्म तुमच्याकडून व्यवस्थित पाळले जातील. ही गोष्ट अतिशय साधी आणि छोटीसुद्धा होती, पण बऱ्याच वेळा आपल्याकडून विसर पडतो म्हणून आठवण करून देण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मासाच्या निमित्ताने जे काही नियम सांगितले, ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या अतिशय व्यवस्थितपणे समजावण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुमच्याकडून सुद्धा सर्व नेमधर्म व्यवस्थित पाळले जातील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी मी प्रार्थना करते.